नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धन्य आजी दिन संत दर्शनांचा आणि त्याचंच प्रतीक म्हणजे आज VidarbhaChiPandhari म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावमध्ये मी आता सध्या उभा आहे प्रगटस्थळ या ठिकाणी. अठराशेच्या शतकामध्ये संत श्री गजानन महाराज याच ठिकाणी प्रगट झाले होते. आपण बघू शकतो की आज प्रगट दिनाचे औचित्य साधून सकाळपासूनच सर्व नागरिक या ठिकाणी महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. दरवर्षीप्रमाणे संत श्री गजानन महाराजांच्या संस्थांकडून हा उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. संत श्री गजानन महाराज समाधी मंदिरा प्रांगणामध्ये हा उत्सव साजरा होतो. संध्याकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगर परिक्रमा सुद्धा निघत असते. प्रगटस्थळ या ठिकाणी नागरिकांची सकाळपासूनच गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. या परिसरामध्ये संत श्री गजानन महाराजांचं वास्तव्य राहिलेलं आहे आणि आज सकाळपासूनच भक्तांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एव्हीपी मराठीसाठी vitthal Awatade, Shegaon. संत श्री गजानन महाराज प्रगटस्थळ या ठिकाणी प्रगट झाले होते आणि आपण सध्या उभे आहे प्रगटस्थळच्या परिसरामध्ये. आपण या ठिकाणी बघू शकतो की प्रगटस्थळचा हा संपूर्ण परिसर आहे आणि याच्याच बाजूला लागून बंकट सदनकडे जाण्याचा सुद्धा मार्ग आहे आणि आपण आता जात आहे बंकट सदनकडे. बंकट सदन या ठिकाणी सुद्धा संत श्री गजानन महाराजांचं वास्तव्य होतं. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघू शकतो की हेच ते बंकट सदन आहे की ज्या ठिकाणी संत श्री गजानन महाराजांचं वास्तव्य हे राहिलेलं आहे.
नाही पाहिजे.
आज या ठिकाणी सुद्धा भाविक भक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळत आहे. संत श्री गजानन महाराज मंदिर हे दोन दिवस भक्तांसाठी खुले ठेवण्यात आले होते. लाखो भाविकांनी यावेळी संत श्री गजानन महाराज समाधी मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतले. तर यासोबतच संपूर्ण शहरामध्ये सुद्धा विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांच्या भोजनासाठी शेगाववासियांकडून जेवणाची व्यवस्था तसेच अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. तर संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी हे स्टॉल लागलेले होते. यावेळी शेकडो भाविकांनी अतिशय शिस्तीत हा महाप्रसाद ग्रहण केला. अतिशय शांतताप्रिय वातावरणात संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन महोत्सव साजरा झाला. यावेळी मंदिर परिसरामध्ये अति विद्युत रोषणाई करण्यात आली होती. संत श्री गजानन महाराजांच्या नामघोषाने अवघे शहर दुमदुमून निघाले होते. यावेळी लाखो भाविक आणि शेकडो दिंड्यांच्या उपस्थितीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस वा संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा अतिशय शांतता, शिस्त आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. एव्हीपी मराठीसाठी vitthal Awatade, समीर देशमुख, शेगाव.